आज सर्वांच्या लाडक्या गणपती बाप्पांचे आगमन होत आहे. गणेशाचे स्वागत अनेक ठिकाणी पावसाच्या सरीने सुरू आहे. भारतीय हवामान विभागाने आज काही जिल्ह्यांमध्ये ऑरेंज आणि येलो अलर्ट जारी केला आहे. प्रामुख्याने घाट परिसरात जोरदार पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. अमरावती, भंडारा, गडचिरोली, गोंदिया, नागपूर या जिल्ह्यांमध्ये विजेच्या कडकडाटासह पावसाच्या सरीचा अंदाज, तर धुळे, नंदुरबार, जळगाव, जालना, परभणी, हिंगोली, नांदेड जिल्ह्यासह शहरात साधारण ते मध्यम प्रकारचा पाऊस पाहायला मिळणार आहे. याबरोबरच तीस ते चाळीस किलोमीटर प्रति तास वेगाने वारा वाहण्याची शक्यता देखील वर्तवण्यात आली आहे. त्यामुळे आज गणेश भक्तांना पावसामध्ये भिजूनच गणरायाचे स्वागत करावे लागत आहे.